पातुर्डा गाव परिसरात पोलीस शिपाई तिवारीची भयंकर दादागिरी. पोलीस ठाण्यात थर्ड डिग्रीचा वापर, बाजीरावने गंभीर मारहाण केली तर बीट जमादार नंदकिशोर तिवारी निलंबित होणार. संग्रामपूर बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील तामगाव पोलीस ठाणे हद्दीतील पातुर्डा गावात मतीन नावाच्या ऑटो चालकाचा चालकाला पातुर्डा येथील बीट जमादार नंदकिशोर तिवारी यांनी पोलीस ठाण्यात बोलावून त्यावर थर्ड डिग्रीचा वापर करीत त्याला बाजीरावने पट्ट्याने जबर मारहाण केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलीस आउट पोस्टमध्ये तिवारी याने बोलावून त्याला पट्ट्याने जबर मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पातुर्डा येथे लग्नासाठी आलेल्या एका समाजातील नागरिकांमध्ये वाद झाला, हाणामारी झाली आणि काही लोक शिवीगाळ करत ऑटोमध्ये बसले. भाड्याच्या क्षुल्लक कारणावरून ऑटो चालकाशी वाद घातला. त्या वादाचा रिपोर्ट पोलीस ठाण्यात दिला होता. तर बीट जमादार नंदकिशोर तिवारी यांनी ऑटो चालकाला पोलीस ठाण्यात बोलावून त्याचे काहीही ऐकून न घेता अर्वाच्य भाषेत शिवीगाळी शिवीगाळ करीत त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीचे व्हिडिओ viral होताच समाज मन क्षुब्ध झाले आहे. पातुर्डा गावातील नागरिकांनी तामगाव पोलीस ठाण्यात जाऊन तिवारी नामक पोलीस कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हे नोंदवून त्याला निलंबित करण्याची मागणी केली आहे. पोलीस कायदा हातात घेत गुन्हे गुन्हा नोंद न होताच कुणालाही गंभीर मारहाण करीत असल्याच्या घटना यामध्ये प्रचंड वाढ होत आहे. या प्रकरणी तामगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधित कर्मचारी नंदकिशोर तिवारी याला निलंबित करून गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याने त्यांनी सत्यलढासोबत दूरध्वनीवर बोलताना सांगितले. त्यास निलंबित केले नाही तर गावकरी उग्र आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. कांजी मेहंदी हसन, हातरून, satyaladhanews प्रतिनिधी, akola.
आज रोजी एक व्हिडिओ क्लिप viral चालू आहे सध्या वेगवेगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी सोशल मीडियावरती. तर त्या अनुषंगाने आम्हाला आज रोजी ती एक व्हिडिओ प्राप्त झाल्यानंतर आम्ही तिची चौकशी केल्यावर आम्हाला असं कळालं की त्या ठिकाणी हवालदार तिवारी जे पातुर्डी आउटपोस्टला काम करतात, तर त्यांनी परवाच्या दिवशी एक त्यांच्याकडे एक एन सी दाखल झालेली होती पातुर्डीला. तर त्या त्याच्यामधले जे अर्जदार आणि गैरअर्जदार यांना त्या ठिकाणी काल पोलीस स्टेशनला बोलवले होते त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी जे गैरअर्जदार होते त्याच्यातले त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई करण्यासाठी त्यांनी काल तात्काळ या ठिकाणी बोलवले होते. बोलवल्यानंतर आज आम्हाला सकाळी ज्यावेळेस ती व्हिडिओ क्लिप ज्यावेळेस viral झाली ती आमच्यापर्यंत पोहोच झाल्यानंतर आम्हाला कळालं का त्यांनी प्र प्रतिबंधक कारवाई करायच्या त्या दरम्यान त्यांनी याच्यातले जे गैरहजर आहे यांना मारहाण केल्याचे आम्हाला त्या व्हिडिओ क्लिपद्वारे आम्हाला कळालं त्या ठिकाणी. तर आम्ही त्या दृष्टीने तात्काळ आम्ही त्यांचा वरिष्ठांना अहवाल सादर केलेला आहे आणि जे गैरहजर यांना जी मारहाण करण्यात आली होती तर त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
अं, पोलीस अधीक्षकांनी या हेड कॉन्स्टेबलला निलंबित केल्याची माहिती मिळाली.
वरिष्ठ त्या लेवलला ते कारवाई कर करणं अपेक्षित आहे त्यांची त्या ठिकाणी. तरी पण अजून आमच्याकडं त्या हिशोबाने अजून काही मॅसेज वगैरे तोपर्यंत अद्याप पोच झालेला नाही, परंतु आपल्याकडून आपल्या मार्फतीने आम्हाला ती गोष्ट कळते की त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली, तर मग त्या अनुषंगाने.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.